शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो BharatAgri Marathi YouTube चॅनलमध्ये. तुम्ही जर एक ऊस उत्पादक शेतकरी असाल तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्या ऊस शेतीमधून अधिक उत्पादन घेण्यासाठी आणि तुमचं 100 टनाचं प्रति एकरी 100 टनाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्याला ऊस पिकाचं फुटवा व्यवस्थापन कसं करणं गरजेचं आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न असतात की फुटवा व्यवस्थापन कसं करावं, एका बेटावरती किती फुटवे असणं आवश्यक आहे, एक एकरामधून नेमके किती ऊस आपले गाळपासाठी जायला हवे किंवा गेले पाहिजे. तर या सर्व प्रश्नांचे आपण उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अतिशय शास्त्रशुद्ध माहिती आहे, अगदी छोटा व्हिडिओ होणार आहे. मला वाटतं की तुम्ही थोडासा वेळ काढा, शांतपणे हा व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ पाहून तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला, ही माहिती तुम्हाला आवडली तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्या इतर ऊस उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. चला तर वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, ऊस शेतीमधून 100 टन ऊस उत्पादन घेण्यासाठी, 100 टन सोडा, जास्तीत जास्त ऊस उत्पादन घेण्यासाठी आपण काय करतो? दाट ऊसाची लागण करतो, खतांच्या मात्रा जास्त देतो, आपल्याला वाटतं की जास्त पाणी देणं गरजेचं आहे, आपण वेगवेगळ्या पद्धतीचा अवलंब करतो. परंतु तुम्हाला माहीत आहे का, या सर्व गोष्टी करून देखील आपल्याला मात्र त्याच्यामधून 30 ते 40 टन प्रति एकरी उत्पादन मिळत आहे. आणि तसं जर अभ्यासपूर्ण पाहिलं, शास्त्रशुद्ध पाहिलं तर ह्या तिन्ही गोष्टी चुकीच्या आहेत. ऊसामधून जास्तीत जास्त उत्पादन घेण्यासाठी आपल्याला ह्या गोष्टी तर करायच्या आहेत, परंतु जास्त आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे फुटवा व्यवस्थापनवरती. जितकं दोन ओळीमधील जास्त अंतर आणि फुटव्यांची संख्या मर्यादित, तेवढंच तुम्हाला प्रति ऊस जास्त वजन मिळणार आहे आणि प्रति एकरी तुमच्या ऊसाचं टनेज सुधारणार आहे. आता आपल्याला ऊस शेतीमधून जर 100 टन किंवा जास्तीत जास्त उत्पादन घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्हाला प्रति एकरी गाळपालायक 40 ते 45 हजार ऊस तयार करणं गरजेचं आहे. यासाठी आपण आता मी तुम्हाला या ठिकाणी वेगवेगळ्या अंतरानुसार संख्या कशी आपण मर्यादित करायला हवी किंवा कशी प्लांट पॉप्युलेशन आपण मेंटेन करू शकतो ऊस शेतीमध्ये ते पाहणार आहोत. समजा तुम्ही पारंपरिक पद्धतीने लागवड केलेली आहे, खूप दाट लागवड केलेली आहे, तर त्याच्यामध्ये काय होतं की 6 फुटव्यापैकी फक्त मात्र एक ऊस तुमचा गाळपालायक तयार होतो, बाकीचे 5 फुटवे 5 ते 6 महिन्यापर्यंत तुमच्या जमिनीमधून पाणी आणि खतं शोषून घेत असतात आणि कालांतराने ते पुन्हा मरून जातात. परंतु तुम्ही जर पट्टा पद्धतीने ऊस लागवड केली तर तुमच्या 3 ऊसापैकी 2 ऊस हे गाळपालायक तयार होतात आणि मात्र एक फुटवा त्या ठिकाणी मरून जातो. आता आपण प्रति एकरी गाळपालायक ऊसाची संख्या आणि प्रति ऊसाचं वजन याची जर गोळाबेरीज केली तर तुम्हाला लगेच कळेल की तुम्हाला प्रति एकरी किती उत्पादन मिळणार आहे. जसं की एक आयडियल आकडा समजला जातो की प्रति एकरी गाळपालायक ऊस 40,000 असायला हवे. 40,000 ऊसामधून जर तुमचं प्रति ऊस 1 किलो वजन भरलं तर तुम्हाला 40 टन प्रति एकरी उत्पादन मिळणार आहे. चार्टमध्ये तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. जर तुमचं 1.5 किलो वजन भरलं तर तुम्हाला 60 टन प्रति एकरी उत्पादन मिळणार आहे. जर तुमचं 2 किलोचा एक ऊस मिळाला तर तुम्हाला 80 टन उत्पादन मिळणार आहे आणि 2.5 किलो एका ऊसाचं जर वजन भरलं तर तुम्हाला 100% त्या ठिकाणी प्रति एकरी 100 टन ऊसाचं उत्पन्न मिळणार आहे.
स्क्रीनवरती चार्ट दिसत असल्याप्रमाणे तुम्ही पाहू शकता की 40,000 आपल्याला गाळपालायक ऊस तयार करायचे आहेत आणि प्रति ऊस आपल्याला टार्गेट ठेवायचा आहे की 2.5 किलोचा एक ऊस भरायला हवा. आता आपण पाहूया की प्रति रोप आपल्याला ऊसाचे किती फुटवे मेंटेन ठेवणं गरजेचं आहे. मित्रांनो, सोप्या पद्धतीने मी तुम्हाला अभ्यासपूर्व एक चार्ट बनवलेला आहे. स्क्रीनवरती तुम्हाला एक चार्ट दिसत असेल, त्याच्यामध्ये पहा, दोन सरीतील अंतर तुम्ही जर 4 फूट ठेवलं, दोन रोपातील अंतर जर तुम्ही 2 फूट ठेवलं तर मित्रांनो एकरी लागणारी रोपांची संख्या किती होते? 5445. आता या संख्येसह आपल्याला प्रति ऊस त्या ठिकाणी 8 फुटवे ठेवायचे आहेत. एकूण ऊसाची संख्या किती होणार आहे? 43,560. 2.5 किलोचा ऊस एक भरला की तुम्हाला त्या ठिकाणी 109 टन प्रति एकरी उत्पादन मिळणार आहे. तसंच तुम्ही जर दोन सरीतील अंतर 5 फूट ठेवलं, 2 फुटावरती जर रोपांची लागवड केली तर प्रति एकरी रोपांची संख्या होणार आहे 4356. या ठिकाणी आपल्याला प्रति ऊस 10 फुटवे ठेवायचे आहेत. गाळपालायक रोपांची संख्या होणार आहे, ऊसांची संख्या होणार आहे 43,560. प्रति ऊसाचे वजन आपल्याला 2.5 किलो टार्गेट ठेवायचं आहे. 109 टन प्रति एकरी तुम्हाला उत्पन्न मिळणार आहे. त्यासह तुम्ही जर दोन सरीतील अंतर 6 फूट ठेवलं, दोन रोपांतील अंतर जर 2 फूट ठेवलं तर त्या ठिकाणी तुम्हाला प्रति एकरी रोपांची संख्या किती मिळणार आहे? 3630. या ठिकाणी आपल्याला थोडेसे जास्त फुटवे ठेवायचे आहेत. प्रति ऊस आपल्याला 12 फुटवे ठेवायचे आहेत. एक एकरामध्ये तुमचे अशा प्रकारे 43,560 ऊस बसणार आहेत आणि त्या ठिकाणी एका ऊसाचं टार्गेट जर आपण वजन 2-2.5 किलो ठेवलं तर नक्कीच त्या ठिकाणी प्रति एकरी 109 टन ऊस उत्पादन तुम्हाला मिळणार आहे. आता या ठिकाणी आपण एक शास्त्रशुद्ध गणित बनवलेलं आहे, परंतु तुम्ही म्हणाल की बाबा एवढेच ऊस कशावरून जगतील, जर कमी झाले तर आणि जास्त झाले तर. तर मित्रांनो, आपल्याला काय करायचं असतं की ज्यावेळेस बाळ बांधणी होत असते, ज्यावेळेस आपली मोठी बांधणी होत असते, त्यावेळेस दर महिन्याला आपल्याला फुटव्याची संख्या एक अंदाज बांधून ठेवायचा असतो की किती फुटवे आहेत, त्यातले किती फुटवे जगत आहेत, किंवा जास्त फुटवे झाले तर आपल्याला कमी करावे लागतात, किंवा कमी जर फुटवे असतील तर आपल्याला असे प्रयत्न करावे लागतात की कशा प्रकारे आपण फुटव्यांची संख्या वाढवू शकतो. त्यामुळे याचा आधार घ्या आणि त्याच्यानुसार तुमच्या ऊस पिकामध्ये तुम्हाला उपाययोजना करायच्या आहेत. आता आपण पाहूया की ऊस पिकामध्ये फुटव्यांची संख्या अधिक घेण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या उपाययोजना करायला हव्या. खूप महत्त्वाचा पार्ट आहे, लक्षपूर्वक पहा. मित्रांनो, ऊस लागवडीची दिशा खूप महत्त्वाची आहे. तुम्हाला नेहमी ऊसाची जी लागवड आहे ती उत्तर दक्षिण करणं गरजेचं आहे, कारण जर असं आपण केलं तर सूर्यप्रकाश, हवा बेडच्या दोन्ही बाजूला खेळता राहतो, कोंबांवरती त्या ठिकाणी सूर्यप्रकाश पडतो, परिणामी तुम्हाला चांगले फुटवे त्या ठिकाणी आलेले दिसून येतील. त्यानंतर मुद्दा असतो तो म्हणजे बेणे निवडीचा. बेणे निवड शास्त्रशुद्ध पद्धतीने अभ्यास पूर्ण करणे खूप गरजेचं आहे. बेणे निवडताना तुम्हाला जाड, सशक्त आणि रसरशीत असं बेणं निवडायचं आहे. तो बेण्याचा प्लॉट हा 10 ते 12 महिन्यांचा असणं आवश्यक आहे. बेण्यांवरती जे डोळे आहेत ते फुगीर असावे, जून किंवा निस्तेज बेणं आपल्याला त्या ठिकाणी घेणं टाळायचं आहे. आणि जर तुम्ही 10 ते 11 महिन्याच्या मधील जर प्लॉट निवडला बेण्यासाठी तर त्या ठिकाणी तुम्हाला ग्लुकोजचं प्रमाण जे आहे ते जास्त मिळतं ऊसामध्ये आणि परिणामी तुम्हाला पुढं उगवण क्षमता असेल किंवा फुटव्यांची संख्या असेल याच्यामध्ये खूप चांगले रिझल्ट मिळतात. कीडग्रस्त, रोगग्रस्त, मुळ्या आलेलं किंवा त्या ठिकाणी तुरा आलेलं असं बियाणं आपल्याला घेणं टाळायचं आहे. त्यानंतर मला आणखीन एक गोष्ट निदर्शनास आलेली आहे. तुम्ही जर ऊस पिकाची कोरडी लागण केली आणि नंतर लगेच पाठीमागं पाणी दिलं तर तुम्हाला खूप चांगले रिझल्ट मिळतात. कारण तो आपण ज्यावेळेस ओल्यामध्ये लागण करत असतो त्यावेळेस ऊसाचं जे टिपरं आहे ते खूप खोलवरती दाबलं जातं, परिणामी तुम्हाला ऊसाची उगवण उशिरा झालेली दिसून येते किंवा फुटवे देखील अशा प्लॉटमध्ये तुम्हाला कमी आलेले दिसून येतात. त्यामुळे कोरड्यावरती लागण करा आणि मग पाठीमागून तुम्हाला पाणी द्यायचं आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा असतो फुटवा व्यवस्थापनामध्ये की खतांचा वापर. आपल्याला माती परीक्षणावर आधारित खतांचा वापर त्या ठिकाणी करायचा आहे. जास्तही खते देऊ नका आणि कमीही खते देऊ नका. माती परीक्षण करा, समजून घ्या की कुठली खते जास्त किंवा कुठली खते कमी आहेत आणि त्याच्यानुसार एक चार्ट बनवा. बाळबांधणीमध्ये असेल, मोठ्या बांधणीमध्ये असेल, बेसल डोसमध्ये असतील, आपल्याला कशा प्रकारे खत व्यवस्थापन करायचं आहे, कोणती खतं टाकायची आहेत. फुटव्यासाठी शास्त्रज्ञ म्हणतात की नत्रांच्या मात्रा तुम्हाला संतुलित पद्धतीने आणि योग्य त्या वेळी देणं खूप गरजेचं आहे. कारण जेवढं नत्र तुम्ही चांगल्या पद्धतीने तुमच्या पिकाला द्याल तेवढाच तुम्हाला त्या ठिकाणी फुटव्यामध्ये फरक आलेला दिसून येईल. ज्या काही ऊसासाठी फॉस्फरस आणि पोटॅशच्या मात्रा आहेत त्या देखील आपल्याला काळजीपूर्वक द्यायच्या आहेत. सुरू ऊस लागवडीसाठी तुम्हाला 7 आठवड्यांनी युरिया 80 किलो प्रति एकरी जर तुम्ही दिला तर त्या ठिकाणी तुम्हाला चांगले फुटवे आलेले दिसून येतील. तसेच आपलं ऊस पीक 60 दिवसाचं असताना आपल्याला 12-61-0 100 ग्रॅम प्रति पंप याप्रमाणे मिसळून आपल्या ऊस पिकावरती एक फवारणी घ्यायची आहे. या जर उपाययोजना तुम्ही केल्या तर नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी फुटवे चांगले आलेले दिसून येतील. बरेच आधुनिक शेतकरी आता ऊस पिकामध्ये संजीवकाचा देखील वापर करत आहेत. तुम्हाला जर चांगले फुटवे घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी 6B आणि जिब्रॅलिक ॲसिडचा वापर करू शकता. याच्यामुळे तुम्हाला चांगले फुटवे आणि ऊसाची चांगली वाढ झालेली दिसून येईल. याचा वापर तुम्हाला ऊस लागवडीनंतर 65, 85 आणि 105 दिवसानंतर करायचा आहे. आता हे 6BA आणि जिब्रॅलिक ॲसिड कोणतं घ्यायचं आहे, किती मात्रेमध्ये घ्यायचं आहे, सॉल्वंटचं मिश्रण कसं करायचं आहे, हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मित्रांनो BharatAgri कृषी दुकान वेबसाईटवरती किंवा BharatAgri ॲपमध्ये जाऊन तुम्ही याची चौकशी करू शकता किंवा सोप्या पद्धतीने मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या संजीवकाच्या किटची एक लिंक टाकत आहे, त्याच्यावरती क्लिक करा, सर्व माहिती जाणून घ्या आणि हे किट तुम्ही खरेदी करू शकता ऑनलाईन BharatAgri ॲपमधून. त्या ठिकाणी तुम्हाला खूप चांगला डिस्काउंट मिळतो आणि या किटची सर्व माहिती देखील मिळते. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे की ऊस पिकामध्ये फुटवा व्यवस्थापन करून कशा प्रकारे आपण ऊस पिकामध्ये एकरी 100 टन ऊस उत्पादनाचं आपलं स्वप्न पूर्ण करू शकतो. फुटवा व्यवस्थापन खूप महत्त्वाचं आहे. फक्त फुटवा व्यवस्थापन चांगलं करा, तुम्हाला उत्पादन वाढेल दिसून येईल. खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन आणि फुटवा व्यवस्थापन या तीनच गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत ऊस पिकामध्ये अधिक उत्पादन घेण्यासाठी. फुटवा व्यवस्थापनाबद्दल जर तुमच्या मनामध्ये कोणता इतर प्रश्न असेल तर तो कमेंट्स बॉक्समध्ये विचारा, त्याला देखील आम्ही उत्तर नक्की देऊ.
हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक्स करा, कमेंट्स करा, शेअर करा. अजून देखील तुम्ही जर BharatAgri Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा. आणि हो, सर्वात महत्त्वाची गोष्ट, शेतीमध्ये लागणाऱ्या सर्व कृषी औषधांच्या खरेदीसाठी आजच BharatAgri ॲपला भेट द्या. त्या ठिकाणी तुम्हाला हजारो उत्पादने लिस्ट केलेले आहेत. सर्व उत्पादनावरती तुम्हाला हमखास त्या ठिकाणी डिस्काउंट मिळतो. फ्री फास्ट डिलिव्हरी आहे, मात्र 3 ते 4 दिवसामध्ये प्रोडक्ट घरी येतात आणि तुम्हाला पैसे कॅश ऑन डिलिव्हरीवरती द्यायचे आहेत. म्हणजे प्रोडक्ट घरी येईल, प्रोडक्ट स्वीकारा, मगच तुम्हाला पैसे द्यायचे आहेत. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावर बोलण्यासाठी. तुर्तास धन्यवाद.